शिमगा म्हटलं की प्रत्येक कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा सण असतो. या सणाचे प्रत्येक गावाचे वेगवेगळे नियम, वेगवेगळे उत्सव देखील असतात. अशाच एका शिमग्यासाठी कोकणातील चिपळूण येथील तिवरे गावामध्ये आम्ही आलो होतो. तिवरे गावामध्ये त्रिवार्षिक असा समा साजरा केला जातो. या सम्यामध्ये विविध गावातील देवींच्या पालख्या येतात आणि त्या नाचवल्या जातात आणि या सम्याला अनन्यसाधारण महत्त्व असते. आज आपण तिवरे गाव येथील सम्यातील काही क्षणचित्रे बघूया. यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीच्या पालख्या देवीच्या नाचवल्या जातात. तिवरे गावातील व्याघ्रांबरी देवीचा हा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. व्याघ्रांबरी देवीच्या या मोठ्या उत्सवामध्ये तिच्या सर्व बहिणी देखील सहभागी होतात. यामध्ये देवीच्या 7 बहिणी असून पहिली रामवरदायिनी ही देवी ओळखली जाते. ही दसपटीची कुलस्वामिनी म्हणून देखील ओळखली जाते. त्यासोबतच या संपूर्ण समयामध्ये सर्वात आकर्षणाची पालखी असते तिवडी गावच्या पद्मावती देवीची. ही देवी डोंगराच्या पायवाटेवरनं 100 फुटावरून पळत पळत येते. हिची पालखी मंदिरातून 7 वेळा आत बाहेर पळत पळत जाते. हा उत्सवामधला सर्वात आकर्षणाचा भाग असतो. यासोबतच ओव्हळी गावची सुकाई देवी देखील असते. कादडगावची भैरी भवानी हिची पालखी देखील यावेळेस सगळ्यात उत्कृष्ट ओळखली जाते. आकळे गावची देवी आणि केदार यांची देखील इथे उत्सवात पालखी असते. या संपूर्ण उत्सवामध्ये मोरवणे गावचे केदार वाघजाई यांची अतिशय सुंदर अशी गळाभेट आपल्याला दिसून येते. तिवरे गावच्या देवीला आणि मोरवणे गावच्या केदार वाघजाईची पालखीमध्येच एकमेकींची गळाभेट करता करता ओटी भरली जाते. या सर्व पालख्या नंतर आपापल्या रिघणावरती येऊन बसतात. सुमारे 500 वर्षाहून जुनी ही प्रथा आहे आणि या प्रथेप्रमाणे या सर्व गावांचा सहभाग या सम्यामध्ये होतो. या सम्यामध्ये सातीगावच्या नागरिकांच्या सोबतच त्यांचे पै पाहुणे देखील या सम्यामध्ये सहभागी होतात. त्यासोबतच या गावामध्ये महादेवाची पिंड देखील 3 वर्षातून एकदा जमिनीतून वर येते. ही पिंड पाहण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी सम्यामध्ये होत असते. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये गावोगावचे असंख्य नागरिक सहभागी होत असतात आणि तिवरे गावचे ग्रामस्थ त्यांची सर्व पद्धतीने सोयीसुविधा या गावामध्ये लावत असतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नीलम नलावडे.